Hello friends, Ashwini Kitchen Hut या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. पाणीपुरी कुणाला नाही आवडत? प्रत्येकाची आवडणारी रेसिपी म्हणजेच पाणीपुरी. आणि ही कुठेही कोण्याही ऋतूमध्ये म्हणा, कुठल्याही ठिकाणी कुणालाही आवडणारी अशी ही पाणीपुरी आहे. तर तीच रेसिपी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा. अगदी पाणीपुरीचं तिखट पाणी ते गोड चटणी म्हणजेच गोड पाणी, बटाटा उकडून जे स्टफिंग असते पाणीपुरीची आणि ते आणि रगडा, संपूर्ण मी रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे आणि अगदी कमी वेळात होणार. तर छोट्या छोट्या टिप्स सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा. खायला खूप छान आणि पोटभर अशी खाणार. बाहेर आपण बहुधा ते म्हणजे पाणी कसं वापरतात किंवा ती चटणी कशी असते, तर आपल्याला एवढं हायजिनिकचा विचार केला तर बाहेरपेक्षा घरी खूप खूप छान अशी पाणीपुरी तयार होते. तर सुरुवातीला सर्वप्रथम सफेद वाटाणा 7 ते 8 तास म्हणजे मी सकाळी भिजवत टाकलेला, सकाळी 9 वाजता भिजवलेला, तर तो मी 5 वाजता संध्याकाळच्या करायला घेतला, म्हणजे दुपारच्या नंतर. तर त्यामध्ये कुकर डायरेक्टही तुम्ही शिजवू शकता, म्हणजे डायरेक्ट तो शिजूनही घेऊ शकता 5 ते 6 शिट्ट्यांमध्ये, किंवा मी अशा कुकरच्या डब्यामध्ये म्हणजे एक ॲट अ टाईम 2 हे होऊन जातील, बटाटे पण शिजतील आणि टाईम वेळ वाचणार. तर असे ते लावून घेतलेले आहेत, थोडं मीठ टाकलं आहे चवीनुसार आणि 5 ते 6 शिट्ट्या करायच्या. अर्धी वाटी चिंच गरम पाण्यामध्ये भिजवत टाकलेले, कारण लगेच व्हायला पाहिजे त्यामुळे. आणि त्यामध्ये 10 मिनिट ते भिजवत ठेवले. त्यानंतर त्यामध्ये अर्धी वाटी गूळ टाकलेला आहे आणि हे गॅसवर शिजायला उकडायला ठेवलेले आहे. तोपर्यंत हिरवी चटणी म्हणजेच पाणीपुरीचं पाणी, तिखट पाणीची तयारी करायची आहे. तर एक अर्धी जुडी पुदिनाची पाने स्वच्छ धुवून घेतलेली आहेत आणि ते टाकते आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. एक वाटी कोथिंबीर धुवून घेतलेली आहे, ती टाकलेली आहे. 3 हिरव्या मिरच्या आहेत, तुम्ही इथं 3च्या ऐवजी 4 टाका किंवा कमी अधिक करू शकता, पण 3 हे अर्ध्या लिटरलाही थोडं वरती पाणी होणार पाणीपुरीसाठी, त्यासाठी व्यवस्थित आहेत. आणि 1 इंच आल्याचा तुकडा आहे तो कट करून टाकलेला आहे. आता याच्यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकून, अर्धा ते 1 ग्लास पाणी टाकून सुरुवातीला तसंच वाटून घ्यायचं आणि नंतर पाणी टाकून बारीक करायचं.
आता याला गाळून घ्यायचं आहे. त्याच्या आधी याच्यामध्ये पाणी जवळपास अर्धा 1 लिटरला थोडंसं कमी, म्हणजे मी 3 ग्लास इथे पाणी टाकलेलं आहे. 3-3.5 ग्लास पाणी इथे वापरलेलं आहे पुदिन्याचं तिखट पाणी बनवण्यासाठी. आणि गाळून घेते आहे ते. आता यामध्ये सुके मसाले, पाव चम्मच चाट मसाला आहे. चाट मसाला नसेल तर एक जलजिराची पावडर म्हणजे पॅकेट येते ते टाका. भाजलेल्या जिराचा अर्धा चम्मच पावडर टाकलेली आहे. चवीनुसार मीठ, जिरं भाजून घ्यायचं आणि कुटून त्याची अर्धा चम्मच पावडर करून टाकायची आणि 1 चम्मच लिंबाचा रस तो टाकलेला आहे. अगदी कमी साहित्यात घरच्या घरी आणि खूप जास्त क्वांटिटीमध्ये पोटभर असं खाण्यासाठी होणारी पाणीपुरी आहे. तर पाणी तयार झालेलं आहे, बघू शकता. 15 मिनिटानंतर गाळून घेतलेली आहे चटणी आणि त्यामध्ये पाव चम्मच लाल मिरची पावडर, पाव चम्मच भाजलेल्या जिऱ्याची पावडर, चवीनुसार मीठ इथे मी पाव चम्मच टाकलेला आहे आणि एकदम 2 चिमूट चाट मसाला टाकला आहे. त्याने थोडीशी छान अशी टेस्ट येणार चाट मसाल्याने. जास्त नका टाकू कारण ऑलरेडी चिंच आंबट आहे, तर फक्त एक 2 चिमूट टाकलेला आहे आणि मिक्स करून घ्यायची. 15 मिनटं शिजवल्यानंतर गॅस बंद केला, ती घट्ट झाली थोडी आणि ती गाळून घेतली व्यवस्थित. आणि पाणीपुरीचं आंबट गोड पाणी म्हणा चटणी, त्याला थोडंसं पाणी आणखीन ॲड करायचं आणि पाणी तयार आहे. एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. बारीक चिरून घ्यायचा आणि थोडीशी कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतलेली आहे. पाणीपुरीचे जे पुऱ्या आहेत त्या मी रेडीमेड वापरलेल्या आहेत, म्हणजे पॅकेट मिळतं ते तळायच्या पुऱ्या असतात. भरपूर अशा म्हणजे भरपूर पुऱ्या येतात त्यामध्ये, ते तळून आणि अगदी कमी तेलात तळल्या जातात. तर 2 बटाटे उकडून घेतलेले ते दाखवलेले आहेत, ते साल काढून घेतलेत आणि असे त्याला मॅश करून घ्यायचे. आधी सुरुवातीला त्याला असे कट करून घ्यायचे आणि नंतर एक मोठ्या परातीत प्लेटमध्ये किंवा टोपामध्ये ते मॅश करायचे व्यवस्थित अशा प्रकारे. आणि त्यावर ते बारीक चिरून घेतलेला कांदा, कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे मी. अर्धा चम्मच मीठ आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी अधिक करू शकता, चवीनुसार घ्या आणि मिक्स करते व्यवस्थित एकत्रित. वाटाणा त्याचा रगडाही बनवणार आहे आणि बटाटे कुस्करून तेही तुम्ही पुरीमध्ये वापरतातच, म्हणजे तुम्ही दोन्ही एक वापर, म्हणजे जर तुमच्याकडे रगडा बनवण्यासाठी वाटाणा नसणार तर तुम्ही फक्त बटाटाही असा हे करून कांदा आणि कोथिंबीर मीठ टाकून तोही टाकू शकता, किंवा मग तुमच्याकडे वाटाणा अवेलेबल असेल तर तुम्ही करू शकता. आणि वाटाणा शिजून तयार झालेला आहे, त्यावरती थोडी कोथिंबीर टाकलेली आहे. आता कढईमध्ये तेल तापायला ठेवलं आणि हे रेडीमेड पाणीपुरीच्या पुऱ्या मिळतात कुठेही सहज, कोण्याही शॉपमध्ये अवेलेबल्स आहेत आणि भरपूर क्वांटिटीमध्ये हे तयार होतात आणि अगदी टम्म फुलतात, त्याला काहीच हे नाही राहत. तर आणि तेलही खूप कमी लागतं, बघू शकता अगदी कमी, मी भरपूर असं तेल वापरलेलं म्हणजे टाकलेलं नाही तळण्यासाठी, अगदी कमी तेलामध्ये ते तळून येतात. घाईमध्ये किंवा झटपट असं म्हणजे पुरी बनवायला वेळ नाही आहे, मळून त्याचं ते तळून कधी ते फुलतील वगैरे असा प्रॉब्लेम येतो, तर हे एकदम छान ऑप्शन आहे की तुम्ही ह्या मार्केटमध्ये जे पाणीपुरीच्या पुऱ्या मिळतात ते आणून लगेच तळून आणि एकदम कमी तेलामध्ये ते तळल्या जातात आणि छान अशा टम्म फुलतात आणि खायलाही म्हणजे भरपूर क्वांटिटीमध्ये येतात. त्यामुळे आपण हे दोन वेळाही बनवू शकतो. जर जास्त कुटुंब म्हणजे मोठी फॅमिली असेल तर ते प्रत्येकाला 10-10 म्हणजे भरपूर 100च्या जवळपास तरी ह्या पुऱ्या येतातच. आणि अशा प्रकारे तळून घेते या पद्धतीने. बघू शकता टम्म अशा फुललेल्या आहेत पाणीपुरीचे जे फुगे म्हणतात त्याला. छान मुलांचा बर्थडे असू द्या किंवा काही छान गेट टुगेदर, तर त्यामध्ये तुम्ही अगदी झटपट ही रेसिपी पाणीपुरी बनवू शकता आणि कोणालाही आवडेल एवढी छान बनते. तर बघू शकता फुगे म्हणजे जे पाणीपुरीचे फुगे झालेले आहेत तयार, पुऱ्या असे फुगे आणि रगडा पाणी, तिखट पाणी.
बटाट्याचे मॅश केलेला बटाटा आणि आंबट गोड चटणी पाणी तर तयार आहे. याच्यावरती तिखट पाणी आहे पुदिन्याचं, त्यावरती थोडीशी बुंदी टाकलेली आहे, खारी बुंदी. चव द्विगुणित व्हावी आणि अप्रतिम लागावं त्यासाठी थोडंसं बुंदी टाकायची. आणि पाहू शकता तोंडाला बघता क्षणी पाणी सुटणार एवढी छान दिसते आहे. खायला खूप छान झालेली आहे आणि खूप साधी सोपी रेसिपी आहे. नक्की बनवून बघा, कुणालाही जमणार आणि काही असं वेगळं नाही, एकदम घरच्या साहित्यामध्येच होते. तुम्हाला हे फुगे बघू शकता, एकदम हे होत आहेत छान, फुलले आहेत म्हणजे फुगले आहेत ते छान. त्यामध्ये एक पाणीपुरी तुम्हाला बनवून दाखवते आहे. बघताना कोणाकोणाच्या तोंडाला पाणी सुटतं आहे कमेंटद्वारे नक्की कळवा आणि बनवून बघा, तुम्हाला आवडले असेल तर. चला मग आता माझ्याच्याने तर काही राहवलं जात नाही, मी तर हे छान फस्त करणार आहे. आणि बघू शकता मस्त झालेली आहे, खूप छान खायला चवदार. आता बाहेर जाऊन 25 रुपयामध्ये 5 ते 6 फुगे खाल्ल्यापेक्षा घरी भरपूर असे क्वांटिटीमध्ये संपूर्ण परिवाराने पोटभर खायचे. आणि नक्की बनवून बघा. आणि जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नवीन असतील तर ताई त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा आणि शेजारील बेलचं आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.